नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं आज उत्तर जाणून घ्यायचंय की अखेर फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारात आता कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 4400 ते 4700 च्या दरम्यान आहे. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची आवक दिवसाला 1.75 लाख क्विंटलच्या आसपास होत आहे.
ही आवक गेल्या वर्षीच्या तुलनेत अधिक जरी असली तरी 1 तारखेनंतर आपल्याला सोयाबीनची विक्री घटताना दिसणार आहे. यामुळे फेब्रुवारी महिन्यात आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत दिसणार आहे. या तफावतीमध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला फेब्रुवारी महिन्यात आधार मिळू शकतो आणि सुरुवातीला सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार आणि त्यानंतर 5000 पर्यंत राहू शकतो. सोयाबीनच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कमीत कमी 4500 तर जास्तीत जास्त 5000 पर्यंत राहणार आहे. याच्यापेक्षा जास्त तेजीची अपेक्षा या ठिकाणी आपण कृपया करू नका. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचं काय करायचं तर लक्षात घ्या, 4500 ते 5000च्या दरम्यान फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव राहणार, यापेक्षा काही जास्त तेजी येणार नाही. म्हणून प्रत्येक तेजीमध्ये आता इथून पुढे आपण टप्प्याटप्प्याने करावी सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होईल मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.